नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती की ज्याचं नाव आहे Rudra Patil Ingale. तर चला, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन सिरीज घेऊन येत आहे की जिचं नाव आहे बघा, पुण्यातील मेसवाली मावशी आणि पुण्यातील बॅचलर मुलगा. तर बॅचलर मुलगा म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी कामाला जातो बघा आणि जॉबला जातो, त्या ठिकाणी आपली बरीच परेशानी होते की अडचण, हां, की त्यामध्ये सगळ्यात जास्त अडचण असते आपली जेवणाची. काय, त्या ठिकाणी आपल्याला जेवायला व्यवस्थित भेटत नाही किंवा मग बरेच कारणं असतात. काय?
नेमकं म्हणजे आपल्याला घरच्यासारखं जेवण हवं.
हां, घरच्यासारखं जेवण आपल्याला कुठं भेटत नाही, ह्या अशा गोष्टीची अडचण येते. तर आम्ही तुमच्यासाठी अशीच एक नवीन कॉमेडी सिरीज घेऊन येत आहे की तुम्हाला ती आवडेल अशी आमची अपेक्षा आहे की तुम्ही ती बघावी आमच्या यूट्यूब चॅनलवरती. काय?
आणि आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या मराठमोळ्या जोडीला सपोर्ट करा, हीच आमची इच्छा आहे. आणि आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघत करा.
धन्यवाद.
चालला आता शहरात.